हॅलो मित्रांनो, आत्ता आपण उठलेलो आहे आणि आवरून तयार आहे. आता आपण आता जायचं आहे गोट्याकडे दोन घागरे पाणी ठेवायला. तर चला जाऊया. दोन घागरे दिसतात ते आपल्याला गोट्याकडे घेऊन जायचं आता. चला जाऊया गोट्याकडे.
प्याले तर त्याच्यात नाही तर ठेवून जातो जा.
दोन घागरे गोट्यात ठेवलेले आहेत. आता चला जाऊया घराकडे. पप्पांचा फोन आलता की सामान घेऊन जायचं आहे शेताकडे. हर्ष आहे का बघूया चला, हर्षाला घेऊन जायचं आहे. हर्ष उठला आहे का बघूया चला. आता जाऊ. होय, सामान घेऊन शेताकडे जायचं आहे. चला उठ की उठ. आपण चाललोय शेताकडे, घेतलं सगळं, चला जाऊया. आपण जस्ट शेतात पोचलोय, सामान काढून घेऊया. ये पाणी कुठं आहे असं चेक करतात बघा. ते नारळ हलतोय तिथं, तुम्हाला दाखवत चला. त्यांच्या हातात नारळ आहे, ते हलतोय बघा असं. आहे का, आपोआप हलतोय नारळ. फिरवून चेक करतायत त्याने सगळं. तुम्हाला आमचा जुना बोर दाखवतो. हे बघा आमचा जुना बोर. हे म्हणजे चालू आहे खरं, याला बारीक पाणी आहे, म्हणजे लई दिवस लागते पाणी पाजवाय रानाला, त्यामुळे अनेक बोर मारायला लागतोय आम्हाला.
हा इकडे आ, इकडे ये ये. हा हे इथे ये. इथे ये नीट असं. हा वड वड पाय ना.
इथपर्यंत ते असं रे शूट.
ये या इकडे या इकडे. त्या साईड इकडे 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 वडत जाऊ.
इकडे माझी तिरकी गेल्या बघा जरा.
त्याचं दगड घेणं पडलं. तिथं बोर पशी आहे बघ.
मोठी आहे काय घागर बिगर काय?
हा.
घागर आहे का इथं कुठे?
मोठी.
आहे का बघ की.
मोठी काय असली पाहिजे जरा मोठी.
ते असे त्यांना म्हणून.
मग घ्या जरा त्यांच्याकडे. स्टीलची असली तरी बी घ्या म्हणा. काय स्टीलची बी असेल तर चालते.
हे पाणी जरा कमी पडाल तर म्हणताना इथे घराजवळ यांच्या न्यायला लावले पाणी. तिकडं असं चालू आहे बघा सगळं. आणि घागर घ्यायचे आहे. कुत्रे आहेत बघा इथे जाम दोन. लॅब आहेत लॅब. ते झोपले. घागर घेऊया आणि जाऊया.
दगडा दगडा मोठा दगडा दगडा ते दगडा. ते इथून असं चालू केली कालची. त्या चौकात गेलं तर राहायचं नाही आत. हो का? किती येऊन डब पडायला ते जरा आखणी करायला पण जाऊन बंद करणे.
कुठनं?
जाऊन तुला ही रेष ती अशी आखणी केली.
हा.
ते फक्त क्रॉस मधला बघायचं आहे अजून. हाय दोन जाऊ दे की ते वडले की असं ती वडले ना इथं बरोबर.
कुठं आहे ती रेष? तिथं पुढं आहे का ती?
तिकडे तिकडे जा की हे इथं आहे बघ.
ही काय?
हां, ते अशी ये.
हम्म.
ही बी.
आणि कुठली?
ती तिथं वडले का तिकडे?
सोड.
म्हणून आहे का बघा. आणि काय पॉईंट जबरदस्त.
हा.
पॉईंट म्हणजे पाणी 2.5-3 वर्ष पुढे घ्यायचे इथलं पॉईंट.
हा. हा.
होय.
हम्म, हम्म.
ही एक झरा आहे असं पूर्ण या पट्टीत.
हा.
एक दोन तीन चार झरं पडत्यात, दोन पाझर आहेत.
हा. ಹೋಗಿಬೇಡಿ ಈಗ नुसता ಇಟ್ಟು ಬಿಡು ಮಾಡು ಬಿಡ.
ठेव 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 नुसतं सोड मला सोड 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 सोड.
ಏನೋ.
असं चौकात गेलं कसं करते लगेच नारळ हे नाही हातात. ठीक आहे. ते मठ काय?
ए त्या कोणाच्यावर काढत्या.
नारळ कसं थांबला बघितला सगळ्या देव. कित्येक पॉईंट आहे आणि वर एक पॉईंट मिळाला आपल्याला. बघूया कुठं काय काय होते आता. फरची आणा जायची आपल्याला आता. चला, फरची घेतल्या म्हणजे नारळ तिने हातावर फिरवत्यात का फरचीवर फिरतोय बघा आता तुमचं दाखवणार आहे त्यांनी, त्याच्यासाठी फरची घेतल्या ही. चला दाखवतो तुम्हाला. हे असं पाणी एक सारखं आणायला लागते बघा. पाणी तिथं कळशीत बिळशीत घालायला लागते. पाणी एक सारखं आणायला लागते. आता अनेक फरची आणायला पाहिजे. ती फरची होत नाही मला, चालत नाही. दुसरी फरची आणायला आपण इकडे पुढे घरात चाललोय. एवढं लांब नावले बघा आता. तंगवाल्यातच तंगवाल्यात मला. फरची आपण घेतलेली ही. चला जाऊया आता.
आता दारातलं बाबने काका, परत पवार मधू आमच्या संगीताच्या गावात होतं. त्या 2 महिने जास्त झालं, जवळ 35 बोर झालं असतील गावात. गावात आणि मंगसुळी जास्त, चतवाड, अब्दुल लाट.
ते कोल्याचं कुणी सांगितलं?
कोल्ह्याचं काय माहित नाही.
तुम्ही इथं मारलाय जरा का?
पाणी खेळतं जायचं आहे का? तुम्हाला इकडं आणि दाखवतो तुम्हाला. पॉईंटवर नाही, तिथं पॉईंटला गेले खरं राहायलाच पाहिजे. तिथनं पॉईंटला गेले की खरं राहायलाच पाहिजे तिथं. काय असं एक काय होते माहिती आहे का? शिवाय आता मी आखणी केली आहे. एवढ्यात ना जरा वळल्यात इकडं येणार, इथं दाखवतो का एवढ्यात ना इकडनं असं फिरलेलं आहे. काय कराय म्हणून ते आखणी करून घ्यायची असते. हे बघ, हे जरा जबरदस्त आहे बाई पॉईंट. घ्या, हे आहेतच नाही काढ याच्यात. एवढं बघ कसं आला हे जागेला. एवढा जबरदस्त पॉईंट आहे. एकच चप्पल. सिंधू पाहिजे. हां, बस काय बसलंस पाठी मग तोल द्यायचा. पाय टेकवायचं नाही अजिबात. हात सोडा, वर करा की हात वर करा हो, हात वर करा.
तोच सांभाळायला तुला धरून.
सोडा, एक हात सोडा की सोडा.
कसं फिरवायचे?
काय फिरते काय? मी फिरतोय राजू. हा फिरते काय? मला नाही जरा फिरते.
ऑटोमॅटिक फिरते.
हात दे. मला हात द्यायला का नाही? चला बसला पिंटू.
ती गोल फिरते तसं मी पण बसवतो, खरं मला बसायत नाही अजून. जरा गुडघं दुखते माझा, पडलेलो परवा गाडीवरनं. आता आणि गज नाही जायचं इकडे यांच्या घराकडे. पळाला पडते दम भराला. चला जाऊया. असं पूजा चालू आहे इथे.
हे पाण्याची कळशी, हे तांब्याची कळशी घेऊन यायला लागते.
पूजा आता.
नाही येत नाही हो, एका धंदा येत नाही.
त्याच्यात लावायचं. तेच म्हणाले.
आता बघितलं त्या प्रमाणे येणार नाही.
आंबेल सोडून हो.
आंबील त्या ह्याच्यावर होता सगळ्या दगडावर त्या ह्याला घाला. ते कापूर आहे काय आहे? कमी आले हो आता. ते पार वाळली राहणार खाली कडल्यावर आल्यावर वाळलं राहणार की एवढं भिजत यायचं म्हटल्यावर काय ते ऑपरेटर बोलवायला आलाय आता काय हो.
काटेपुटी कुठं? नाही, आपल्याकडे बोलवायला म्हणजे ते त्याच्यावर पुढं करा म्हणत असेल.
थोडं महाराज किती म्हणणार हो?
नको, पुढं मारायचं नाही म्हणलं तर एवढं दगड झालं असेल आपलं.
अहो.
आणि नारळ वाढवा.
हा, आणि होते की तिथं सकाळ 2 तास होते की तिथं तुम्ही कोण आला नाही सा. गाडी साफ आहे ना मग सांगितलं की तुम्हाला. होय, गाडी चालू आहे तिथं आता बोलवल्या पाणी लागले 3 इंच म्हणला जरा कमी आले खाली गेल्या म्हणालता. काय झाले काय माहित नाही, बघायला पाहिजे आता काय झालं. बरं हां हां बरं होईल तिथे. हां चाल बर. आता 5 इडे घ्यायचं बघ, 5 इडे सुपारी 5. हां दही भात, हळदी कुंकू, अगरबत्ती, बिसाणं.
बरं, ते खोबरं काढून दे ते.
तिथं यो स्पॉट आमचा पुजलेला आहे आता. चला जाऊया आता. झाले आता. आता बोर कधी काय मारायचं हे जरा विचार करून करायचं आता. चला जाऊया घरला आता. झाले सगळं, चाललोय आम्ही आता. चला आता घरला चाललोय. पिशवी पिशवी अडकवल्या. चला. अरे शांडेल घालायचं लक्षात नाही बघा. शांडेल घालूया, जाऊया पण. चला आता घरात पोचलेलो आहे. चला जाऊया.
पण लागलं काय?
नवीन व्लॉगर आलेले आहेत हर्षद पटेल, iPhone 13 Pro
लागेल की.
मग झालं का
Max.
नशीब.
नशीब.
लागले
होय का नाही?
इथे एक मालक आहेत आणि
की नशीब.
लागेल आता.
इथे मेन मालक.
कुठं खाली सांगितलंय?
हां.
व्लॉगर आला
एक आमचा
पप्पाला सांगाल तुम्ही.
आहे नवीन.
आयफोन बघा
हां.
सकाळी उठून
कॅमेरा.
त्या ह्याच्यात वर आहे म्हणून
झालतात माहिती आहे तुम्हाला, व्हिडिओ केला आहे
आम्ही जाणार
सांगाल
आपण त्याचा.
आहे सध्या.
बाबा. पाणी.
आता आपण जेवण करायचं आहे. चला जेवूया. आता मसूर चपाती असं आता आपण जेवणार आहे. इथे बसल्या ती बघा दोघ जण क्रिकेट खेळायला बघा. दुपारनंतर झोपलेलो आपण. सकाळी 12:30 1 वाजता तर झोपलेलो. आत्ता उठलो त्यानंतर. चला काहीतरी खाऊया. दुपारी आत्याला ते ते देऊन गेले होते, तेव्हा झोपलेलो मी. मस्त आहे. मित्रांनो शेणाची बुट्ट टाकायला लागलो. चला बुट्ट आपण शेणाची बुट्ट टाकून झालेले आहे. चला जाऊया आता गोट्याकडे. शेणाची बुट्ट ठेवलेले गोट्यात. जाऊया चला घरला आता.
चला भरडा ठेवून येऊया गोठ्यात. आता दूध घालून आले, दुधाची किटली देऊन घरात ठेवलं आणि भरडा ठेवा आले बघ आता गोठ्याकडे. भरडा ठेवून आता आलेलो आहे. खाली भरडा चालून गोठे ठेवूया आता. जरा हात धुया, हात घाण झाल्यात. कल्प्या तिथे क्रिकेट खेळल्यात आणि इथं आता पाणी भरायचं आहे. चला, संध्याकाळी 7 वाजल्यात आणि आत्ता चावीला पाणी आले, आत्ता भरून ठेवा लागाले बुवा. चला घर गोट्यात ठेवूया आणि जाऊया घरला. असं इथे ठेवायला. चला जाऊया, झालं इथलं काम, आता जाऊया. ह्या घागऱ्या घ्यायच्या आणि जायचं. ह्या घागऱ्या आणि भरून ठेवायच्या आहेत आता घराजवळ. तर पण्या आला बघा इथं. हर्षा म्हणला मतदान कार्ड काढून येऊया. चला आता मतदान कार्डला हे आधार कार्ड फोटो घ्यालो आणि चला जाऊया. मतदान कार्डचं हे असं काढल्यावर देतात, म्हणजे अजून येणार आहे. आता अप्लाय करून आलो आहे आम्ही. असे रिसीट देतात, एक महिनाभर लागतोय म्हणून. बघूया काय काय. चला मित्रांनो, आता जेवून घेऊया. जेवण ते आता झालेलं आहे आपलं. आता आपण एडिटिंगला बसणार आहे. एडिटिंग झाल्यावर सकाळी आपण व्लॉग टाकतोय 8-8:30 वाजता. चला, हा व्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला, बाय बाय.